नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 जानेवारी 2025. मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा. बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक 139 क्विंटल, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 91 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4105 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4311 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील व तसेच बुलढाणा जिल्ह्यातील.